पॅंथर युवा मोर्चाच्या मुळशी तालुका अध्यक्षपदी आयुष्मान विनोद भाऊ शिंदे यांची नियुक्ती. जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. कृपया चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता पाहूया महत्त्वाची बातमी. पॅंथर युवा मोर्चाचे तालुका मुळशी अध्यक्षपदी आयुष्मान विनोद भाऊ शिंदे यांची नियुक्ती. संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आयुष्मान रामभाऊ ठोके आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. जवळगाव गावठाण, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. माननीय पांडुशेठ राठोड, महाराष्ट्र कामगार आघाडी अध्यक्ष गौतम मकासरे, संतोष पवार, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युवक संघटक, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा पदाधिकारी रुपेश दादा शिंदे हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. धन्यवाद. जय भीम.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
पॅंथर युवा मोर्चाच्या मुळशी तालुका अध्यक्षपदी आयुष्मान विनोद भाऊ शिंदे यांची नियुक्ती. जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. कृपया चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता पाहूया महत्त्वाची बातमी. पॅंथर युवा मोर्चाचे तालुका मुळशी अध्यक्षपदी आयुष्मान विनोद भाऊ शिंदे यांची नियुक्ती. संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आयुष्मान रामभाऊ ठोके आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. जवळगाव गावठाण, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. माननीय पांडुशेठ राठोड, महाराष्ट्र कामगार आघाडी अध्यक्ष गौतम मकासरे, संतोष पवार, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युवक संघटक, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा पदाधिकारी रुपेश दादा शिंदे हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. धन्यवाद. जय भीम.